कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ प्रतिभाताई पाटील, वरखेडी गावातील सरपंच सौ सविताताई सोनवणे, त्यानंतर उपसरपंच प्रतिभाताई पाटील, प्रमुख अतिथी ॲडव्होकेट कविताताई रायसाकडा, तसेच पंचक्रोशीतील उपस्थित सर्व माझ्या महिला भगिनी, आदरणीय रविशंकर पांडे, आदरणीय हेमशंकर तिवारी भाऊ, पंचक्रोशीतून उपस्थित झालेले सर्व पत्रकार, माझ्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गरुड सर, पर्यवेक्षक आदरणीय जुमळे सर आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो. वरखेडी गावातील ज्येष्ठ पत्रकार श्री रविशंकर पांडे व पिंपळगाव हरेश्वर पत्रकारांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिनाचे औचित्य साधून माननीय पत्रकार रविशंकर पांडे यांच्या अर्धांगिनी सौ सरोजिनी रविशंकर पांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचे सत्काराचे आयोजन या ठिकाणी आज आपण केलेले होते. सर्वप्रथम महिला दिनाच्या सर्व महिलांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देते. आपण या ठिकाणी एकत्र आलो आणि महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आदरणीय रविशंकर पांडे भाऊ तसेच सर्व पत्रकार बंधूंचे मी खूप आभारी आहे, ज्यांनी या पुरस्कारासाठी आम्हाला योग्य मान दिला. महिला दिनाच्या निमित्ताने हा पुरस्कार मिळणे हा आमच्यासाठी फार मोठा सन्मान आहे. निश्चितच हा पुरस्कार आमच्यासाठी प्रेरणादायी ठरेल आणि हा जो पुरस्कार गावातील पालकांना, त्यानंतर माझ्या शाळेतील सर्व मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मी देऊ इच्छिते, कारण त्यांचे प्रेम आणि सहकार्य नेहमीच आम्हाला लाभलेले आहे. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छिते, एक आश्वासन देऊ इच्छिते की माझ्या शाळाप्रती, माझ्या विद्यार्थ्यांप्रती मी सदैव प्रामाणिक राहीन आणि या ठिकाणी ज्ञानदानाचे हे काम मी अविरतपणे असंच प्रामाणिकपणाने चालू ठेवेल, असंच या आजच्या दिवशी मी सांगू इच्छिते. महिला दिनाविषयी थोडक्यात मी या ठिकाणी सांगेल की 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिन साजरा करण्यामागचा उद्देश हाच की महिलांना समान संधी मिळावी, समान दर्जा मिळावा, महिलांचे सबलीकरण व्हावे, महिलांबद्दल सकारात्मक चर्चा घडून यावी, म्हणून आजचा हा दिवस महिला दिन म्हणजे 8 मार्च हा दिवस महिला दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आपण पाहतो की 19व्या शतकात स्त्रियांचे स्थान हे फक्त चूल आणि मूल एवढेच मर्यादित होते. घरात चुलीवर काय शिजवायचे आणि मुलाला काय शिकवायचे हे सुद्धा घरातील कर्ता पुरुषच ठरवत असत. त्या काळात मुलींनी शिक्षण घेणे म्हणजे फार मोठे पाप समजले जाई.
घरात फक्त कर्त्या पुरुषाचाच अधिक पगडा असे, महिलांचे स्थान मात्र गौण होते. बालपणामुळे जणू तिचे बालविवाहामुळे जणू तिचे बालपणच हरून गेलेले होते. स्त्री म्हणजे गुलाम, स्त्री म्हणजे सहानुभूती, स्त्री म्हणजे अश्रू या दृष्टीने तिच्याकडे पाहिले जात होते. परंतु मित्रांनो, आज हे चित्र बदललेलं आहे. आजची स्त्री ही 21व्या शतकात वावरत असून आज तिने आपली कार्यक्षमता सिद्ध केलेली आहे. विविध क्षेत्रात तिने नावलौकिक मिळवलेलं आहे. डॉक्टर, इंजिनियर अशा क्षेत्रात ती उंच भरारी तिने घेतलेली आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की धैर्यशाली यशस्वी राज्यकर्त्या इंदिरा गांधी, आकाशात झेप घेणाऱ्या कल्पना चावला, सुनीता विल्यम, पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, पहिल्या महिला IPS अधिकारी किरण बेदी, तसेच एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली अपंग महिला अरुणिमा सिन्हा, तसेच कलेक्टर, न्यायाधीश अशा विविध क्षेत्रात त्या उंच पदावर गेलेल्या आहेत. एवढंच काय मित्रांनो, आपण पाहतो की खेड्यातसुद्धा आज स्त्रिया मागे नाहीत. आज खेड्यातल्या स्त्रियासुद्धा पुरुषांच्या बरोबरीने शेतात राबतात, कामं करतात, सरपंच, उपसरपंच अशी पदे सांभाळतात, गावातील प्रश्न जिद्दीने सोडवतात. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या गावातील प्रथम नागरिक सविताताई, त्यानंतर उपसरपंच प्रतिभाताई ही आपल्यासाठी फार मोठी अभिमानास्पद अशी बाब आहे. आज खेड्यातल्या स्त्रियासुद्धा बचत गट स्थापन करून स्वावलंबी झालेले आहेत. आज शिंदे मॅडम यांचं आपण उत्तम उदाहरण या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणजे घर आणि करिअर अशी दुहेरी तारेवरची कसरत आज तिला करावी लागते. म्हणजे खरोखरच आपल्यासाठी अभिमानास्पद अशी बाब आहे. मित्रांनो, एवढंच काय, प्रत्येक धर्मात जरी पाहिले तरी महिलांना सर्वोच्च स्थान दिलेले आहे. हिंदू धर्मात तर स्त्रीला वामांगी म्हटले, म्हणजे पुरुषाचाच एक भाग स्वतः शिव अर्धनारीश्वरी आहे. शीख धर्मात सुद्धा महिलांना सर्वोच्च स्थान दिले. शीख धर्मात तर असे म्हटले आहे की महिला ही राजांनाही जन्म देते, मग तिला कमकुवत कसे मानावे? म्हणजे की शक्ती आणि प्रतिष्ठा तिची ठाई आहे. बायबल धर्मात, इस्लाम धर्मात सुद्धा महिलांना सर्वोच्च स्थान दिलेलं आहे. आणि या ठिकाणी स्त्री आणि पुरुष या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि त्या परस्परांशिवाय अपूर्ण आहेत. मला तर तिच्याविषयी या दोन ओळी या ठिकाणी म्हणाव्याशा वाटतात की स्त्री म्हणजे काय असते? स्त्री सुद्धा मनुष्य असते, तिला तिचे आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, डिवसली तर वाघीण असते, कडाडली तर वीज असते, तान्या बाळाची नीज असते. आणि बरं का मित्रांनो, तिच्याच गर्भात उद्याच्या भविष्याचे बीज असते, म्हणून तिला कमी समजू नका. आज आपण पाहतो की आज स्त्री जरी चूल आणि मूल या पलीकडे पोहोचली तरी चूल आणि मूल ही जबाबदारी तिने कधीच टाळलेली नाही.
आज आपण पाहतो की आज जरी तिने या सगळ्या गोष्टी नाकारल्या तरी आज तिला समजून घेण्याची भावना अतिशय महत्त्वाची आहे. आज तिला गरज आहे समानतेची, तिला समजून घेण्याची, तिच्या सुप्त गुणांना चालना देण्याची आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिच्याकडे आदराने पाहण्याची. आणि हे जेव्हा होईल ना मित्रांनो, तेव्हा स्त्री जगात सर्वोच्च स्थानी राहील एवढं मात्र निश्चित. आज आम्ही या ठिकाणी मला एक गोष्ट मोठ्या अभिमानाने नमूद करावीशी वाटते की आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गरुड सर, पर्यवेक्षक आदरणीय जुमळे सर आणि माझे सर्व शिक्षक बंधू या सर्वांचे आम्हाला नेहमीच सहकार्य मिळत असते. चांगल्या गोष्टीसाठी नेहमीच ते आम्हाला प्रेरणा देत असतात. एक कोणतीही गोष्ट विश्वासाने ते आमच्यावर सोपवत असतात आणि त्यांच्या या विश्वासामुळे आम्हाला निश्चितच एक चांगल्या कामाची उभारी येते, आमची मरगळ दूर होते. आणि मग आठवतात आम्हाला बाबा आमटेंच्या त्या ओळी की अजून दूर क्षितिज आमुचे, अजून जायचे पुढे, अजून दूर क्षितिज आमचे, अजून जायचे पुढे, पुन्हा नमू वादळ वारे, पुन्हा उभारू शिडे, पुन्हा उभारू शिडे. आजच्या दिवशी एवढंच सांगेन मित्रांनो की स्त्रीची प्रतिष्ठा ही फक्त वीरमाता किंवा वीरपत्नी होण्यात नाही, तर वीर स्त्री होण्यात आहे. म्हणून मुलींना सांगेल की मुलींनो, हे शतक तुमचे आहे, पुढे या. तुमच्यातील सकारात्मकता, तुमच्यातील मौलिकता जगाला दाखवून द्या. ही संधी गमावू नका, एवढंच आजच्या दिवशी मी सांगू इच्छिते. आणि माझ्या या सावित्रीच्या लेकी निश्चितच शिक्षणाचा हा वारसा पुढे नेतील आणि शाळेचं, शिक्षकांचं नाव या ठिकाणी लौकिक करतील, एवढंच आजच्या दिवशी या ठिकाणी मी सांगू इच्छिते. सर्व पत्रकार बंधूंचे पुन्हा.